नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण परत आपल्या चॅनलवर एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. तर पाहूया संपूर्ण माहिती. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका. तर आज आपण बोलणार आहोत स्टार प्रवाहाच्या हिट मालिकेत, जिचं नाव आहे lakshmichyapaulanni. आता या मालिकेत कलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री इशा केसकर हिने अचानक मालिका का सोडली, फॅन्स अजूनही विचारत आहेत. ती गेली, पण खरं कारण काय होतं? आणि आज आपण त्या खऱ्या कारणाचा पूर्ण खुलासा करणार आहोत. lakshmichyapaulanni मालिकेने घराघरात लोकप्रियता मिळवली. कला म्हणजे मालिकेचं हृदय. तिची एंट्री, तिचा निरागस स्वभाव आणि तिचं स्क्रीन प्रेझेन्स हे सर्व पाहून प्रेक्षक तिला मनापासून जोडले गेले. पण अचानक एक दिवस बातमी आली, इशा केसकर मालिकेतून बाहेर जाणार आहे आणि चाहते अक्षरशः शॉक झाले. सोशल मीडियावर हजारो कॉमेंट. कुणी म्हणालं मेकर्ससोबत वाद झाला, कुणी म्हणालं स्टोरी लाईन बदलल्याने ती नाराज होती, तर कुणी म्हणालं इतर प्रोजेक्टसाठी तिने मालिका सोडली. पण खरी गोष्ट काय होती हे कोणालाच नीट कळलं नव्हतं. आणि तेव्हा अखेर ईशा स्वतः पुढे आली आणि ईशाने स्वतः सांगितलं, माझ्या डोळ्याला गंभीर फोड आला होता. शूटिंग करत राहणं हे धोकादायक होतं. डॉक्टरांनी स्ट्रिक्ट रेस्ट सांगितली होती. डोळ्याचे वारंवार इन्फेक्शन, लाईटिंग, मेकअप, लांब तासांचे शूट आणि कमी झोप यामुळे तिची तब्येत बिघडू लागली. ती म्हणाली, मला रजा घ्यावी लागणार होती. टीमला अडचण यायची. मला ते योग्य वाटलं नाही. म्हणूनच तिने एक कठीण पण योग्य निर्णय घेतला. मालिका सोडण्याचा ईशाने सांगितलं, मी कला भूमिकेलाच प्रेम करते, पण आरोग्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. प्रेक्षकांनी दिलेल्या प्रेमाबद्दलची मी ऋणी आहे. हे ऐकून अनेक फॅन्स भावूक झाले, कारण तिच्या आवाजातली वेदना, निराशा आणि अटॅचमेंट स्पष्ट जाणवत होते. मेकर्सने लगेचच कथा पुढे नेण्यासाठी कलाच्या भूमिकेत नवीन अभिनेत्री आणली. मालिका सुरू आहे, पण कला म्हणून प्रेक्षकांच्या मनात अजूनही ईशाच आहे. ईशा मात्र सध्या तिच्या आरोग्याकडे लक्ष देत आहे आणि भविष्यात परतल्या तर ती नक्कीच धमाल करेल, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, ही होती ईशा केसकरने मालिका का सोडली याची खरी माहिती. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच entertainment अपडेटसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.